या एका गुप्त उपायाने घरात सोने आणि पैसा ओसंडून वाहील. ज्येष्ठ गौरीच्या दिवशी केवळ एक दिवा आणि लक्ष्मी कायमची घरातच राहील. नमस्कार, आज आपण अशा एक गुप्त रहस्याबद्दल बोलणार आहोत ज्यामुळे तुमचे आयुष्य सोन्याहून पिवळे होऊ शकते. कारण आजचा विषय आहे गौरी पूजेतला एक गुप्त उपाय जो फार कमी लोकांना ठाऊक आहे आणि जर हाच उपाय एखाद्या सौभाग्यवती स्त्रीने केला तर तिच्या घरात सोने, पैसा, सुख, समृद्धी आणि ऐश्वर्य अखंड राहील. आपण सगळे जाणतो की गौरी म्हणजे लक्ष्मी स्वरूप. ज्या घरात गौरी येते तेथे आपोआप लक्ष्मीचे आगमन होत असते. पण तुम्हाला माहीत आहे की गौरी घरात आणताना एक गुप्त गोष्ट केली तर लक्ष्मी स्वतः सोनपावलाने त्या घरात प्रवेश करते. त्या घरात दारिद्र्य, वादविवाद, अशांती कायमच नष्ट होतात. आज मी तुम्हाला हाच गुप्त उपाय सांगणार आहे, पण शेवटपर्यंत ऐकणे खूप महत्त्वाचे आहे, कारण हा उपाय कोणालाच माहीत नाही. गौरी म्हणजे महालक्ष्मी. तिचे आगमन म्हणजे घरात मंगल कार्य, समाधान, भरभराटीचे आरंभ. गौरी आगमनाच्या दिवशी जेव्हा स्त्री गौरी घरी आणतात तेव्हा त्या प्रत्यक्षात लक्ष्मीला निमंत्रण देत असतात. पण या दिवशी फक्त गौरीला आणणे पुरेसे नसते, कारण गौ गौरी मायेला जर योग्य पद्धतीने घरात घेतले नाही तर तिचा आशीर्वाद अपूर्ण राहतो. म्हणूनच आज मी तुम्हाला तो गुप्त उपाय सांगणार आहे जो तुम्ही गौरी माय घरात आणताना जरूर करायला हवा. दिव्या दिव्यामागचे गुप्त ज्ञान. आता तुम्हाला वाटेल, दिवा तर आपण नेहमीच लावतो, पण या गुप्त दिव्याचे गुप्त अर्थ काय आहे? म्हणजे तिळाचे तेल, लवंग, कापूर यामागे कोणते रहस्य दडले आहे? तिळाचे तेल हे शनिदोष, पितृदोष, दारिद्र्य नष्ट करणारे मानले जाते. लवंग सौभाग्य, ऐश्वर्य आणि लक्ष्मी प्राप्तीचे प्रतीक आहे. कापूर नकारात्मक ऊर्जा संपून वातावरण शुद्ध करतो. जेव्हा या तिघांचे मिलन एका दिव्यात होते तेव्हा तो दिवा गौरीमाईच्या स्वागताचा सर्वात शक्तिशाली दीप बनतो. याच क्षणी गौरीमाई सोनपावलाने घरात प्रवेश करते. हळद, दूध, अक्षदा आणि बत्तासे का आवश्यकता आहे? गौरी घरात घेताना तिच्या पूजेसाठी हळद, दूध, अक्षता, बत्तासे वापरले जातात. पण हे फक्त पारंपरिक नाही, तर यामागे दडलेले आहे एक गुप्त तत्त्वज्ञान. हळद लक्ष्मीला अत्यंत प्रिय, ही घरात सुवर्ण संपत्तीचे प्रतीक बनते. दूध शुद्धता, प्रेम आणि समाधानाचं प्रतीक. अक्षदा अक्षय धान्य म्हणजेच कधी न संपणारे समृद्धीचे. बत्तासे गोडवा, एकोपा आणि घरातील ऐश्वर्याचे प्रतीक आहे. म्हणून गौरी मायेला या वस्तूंनी पूजा केली की ते प्रसन्न होऊन म्हणते, या घरात आता दारिद्र्य कधीच पाऊल टाकणार नाही.
गौरीला उजव्या पावलाने प्रवेश घ्यावा. ज्येष्ठ गौरी आव्हानाच्या दिवशी स्त्रीने गौरीमाईला उजव्या पावलाने घरात घेतले तर लक्ष्मी स्वतः सोनपावलाने घरात प्रवेश करते. यावेळेस घरातील दारिद्र्य, वादविवाद, अशांती दूर होतात. उम उंबऱ्याच्या उजव्या बाजूला दिवा लावावा. तिळाच्या तेलाचा दिवा, त्या लवंग आणि कापूर यांचा संगम घरात सकारात्मक ऊर्जा वाढवतो. घरातील प्रत्येक कोपरा ऊर्जा आणि समृद्धीने भरतो. हळद, दूध आणि अक्षता, बत्तासे ही चार वस्तू घरातल्या प्रत्येक घरातल्या प्रत्येक व्यक्तीवर देवीचा आशीर्वाद नांदवतात. हळद सुवर्ण संपत्ती, दूध शुद्धता, अक्षता अक्षय संपत्ती, बत्तासे ऐश्वर्य व आनंद. गौरी पूजासाठी गंध, फूल, फुले घरात ठेवले की लक्ष्मीला अत्यंत गंध तयार होतो. गंधामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि नकारात्मक शक्ती नष्ट होतात. घरातील सर्व खिडक्या उघड्या ठेवाव्यात. ज्येष्ठ गौरी दिवशी घरातील खिडक्या उघड्या ठेवल्यास घरातील ताजी ऊर्जा प्रवेश करते. पैशाची आणि ऐश्वर्याचे वाळवंट सुरू होते. सगळे दरवाजे स्वच्छ करावेत. घरातील प्रत्येक दरवाजा स्वच्छ ठेवून अत्यावश्यक आहे. स्वच्छता लक्ष्मीचे स्वागत करत आहे आणि घरात ऐश्वर्य सतत टिकत आहे. गौरीच्या मूर्तीसमोर लाल लाल कापड ठेवा आणि लाल रंग देवीला अत्यंत प्रिय आहे. मूर्तीसमोर लाल कापड ठेवल्याने लक्ष्मीचे विशेष आशीर्वाद मिळतो. घराबाहेर पाणी शिंपडावे. घराबाहेर दरवाजाच्या बाहेर पाणी शिंपडले की दारिद्र्य दूर जाते. घरात पैशाची सतत प्रवाह सुरू होतो. उजव्या हाताने हळद दूध अर्पण करा. हळद दूध अर्पण करताना उजव्या हाताचा उपयोग केल्यास देवी प्रसन्न होती. घरात ऐश्वर्य आणि समृद्धी कायम राहते. तांदळाच्या अक्षदाचा उप उपयोग. अक्षदा म्हणजे अक्षय संपत्तीचे प्रतीक. गौरी पूजेच्या दिवशी अक्षता अपूर्ण अपूर्ण केल्यास घरात पैशाचा ओघ वाढतो. घरातील देव दिवे सतत लावत जावे. दिवा प्रकाश, संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक. ज्येष्ठ दिवशी दिवे सतत जळल्याने घरात लक्ष्मीचा कृपा अधिक होती. घरातील अन्नपदार्थ स्वच्छ ठेवावे. स्वच्छ अन्न म्हणजे समृद्धीचा आधार. ज्येष्ठा दिवशी अन्न स्वच्छ ठेवल्यास लक्ष्मीचा आशीर्वाद वाढतो.
लवंग आणि कापूर पुन पुन्हा नको तीव्र ऊर्जा निर्माण करतात. घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा पसरते. फळाची पूजा करताना करून अर्पण. फळ लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. फळ अर्पण केल्याने घरातील आर्थिक आर्थिक स्थिती सुधारते. गौरीच्या मूर्तीवर हलकासा हळद तूप लावणे. हलकासा हळद तूप लावल्याने दिवे प्रसन्न होतात, देवी प्रसन्न होते. घरात ऐश्वर्याचे आणि सुखाचा प्रवाह कायम राहतो. सौभाग्यदायक रंगाचा वापर. घरात पिवळा, सोनेरी, लाल रंग याचा वापर करून सौभाग्य आकर्षित केले जाते. ज्येष्ठाच्या दिवशी ही रंग योजना केल्यास लक्ष्मीला अत्यंत प्रिय गंध तयार होतो आणि घरात ऐश्वर्य वाढते. घरातील कोपऱ्यात किंवा तुळस ठेवून कोपऱ्यात तुळस किंवा ठेवणे नकारात्मक ऊर्जा नष्ट करते. पैशाची आणि ऐश्वर्याची वाळवट सुरू होते. गौरीच्या मूर्तीसमोर जल अर्पण. जल अर्पण म्हणजे शुद्धता आणि समृद्धीचे प्रतीक हे आहे, कारण घरातील आर्थिक स्थैर्य कायम राहते. घरातील मंद प्रकाश, हलका हलका गंधात सुसंगत प्रकाश घरातील सकारात्मक ऊर्जा ऊर्जा पसरवतो. घरातील लक्ष्मीच्या आगमनासाठी हे अंत्य महत्त्वाचे आहे. मधुर गंधात धूप जाळणे. धूप जाळल्याने घरात नकारात्मक शक्ती दूर होतात. घरातील ऐश्वर्य, समृद्धी आणि सुख वाढते. गौरी पूजनानंतर नाना प्रकारचे गोड पदार्थ ठेवणे. गोड पदार्थ लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. हे घरातील समृद्धी आणि ऐश्वर्याचे प्रतीक आहेत. घरातील स्वच्छता कायम ठेवणे हे शुभ मानले जाते. स्वच्छता घरात लक्ष्मीचा वास असतो. धूळ, कचरा किंवा अस्वच्छता घरातील संपत्तीवर प्रति प्रतिकूल प्रभाव टाकते. गौरी पूजनानंतर घरातील प्रत्येक कोपऱ्यात दीप लावणे. घराच्या प्रत्येक कोपऱ्यात दीप लावल्याने घरात धनलक्ष्मीचे स्थिर होते. सर्व सदस्यांनी एकत्र पूजा करणे, एकत्र आरती करणे. घरातील प्रत्येक सदस्याने गौरी पूजनाचा भाग घेतल्यास घरातील ऐश्वर्य सर्वांवर समान प्रमाणात वाटप होते. गौरी पूजनेनंतर दोन तीन दिवस घरात शांतता आणि प्रार्थनेसाठी वेळ देणे. ही वेळ लक्ष्मीला प्रसन्न करते. घरातील पैशाचा आणि ऐश्वर्याचा सतत प्रवाह सुरू राहतो. घरातील भरभराटी, पैसा आणि ऐश्वर्य ओसंडून वाहण्याची प्रक्रिया मिळते. आता आपण पाहूया ही संपूर्ण गुप्त उपाय केल्यावर घरात कशी भरभराटी, पैसा आणि ऐश्वर्य ओसंडून वाहू वाहू लागेल. गौरीच्या प्रवेशाशी संबंधित प्रत्येक घटक उजवा पाय, दिवा, लवंग, कापूर, हळद, दूध, अक्षता, बत्तासे हे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. घरातील प्रत्येक कोपऱ्याची स्वच्छता, दीपप्रकाश लक्ष्मीच्या आगमनाला आमंत्रित देते. घरातील गोड पदार्थ, फूल, जल अर्पण घरातील समृद्धी आणि ऐश्वर्य वाढतात. घरातील सर्व सदस्यांचा सहभाग देवीच्या कृपेला बळकट देतो. गौरी पूजनेनंतर शांतता राखणे घरातील नकारात्मक शक्ती दूर करते आणि पैशाचा प्रवाह कायम ठेवतो. हे सर्व उपाय फक्त हे गुप्त रहस्य आहे, ज्यामुळे सौभाग्यवती स्त्रिया आपल्या घरातील लक्ष्मीला आव्हान करतात. जर तुम्ही या उपायाचा अगदी मनापासून आणि श्रद्धेने पालन केले तर तुमच्या घरात सोन्याहून पिवळे ऐश्वर्य, संपत्ती आणि सुख ओसंडून वाहायला सुरुवात होईल. स्मरण ठेवा, गौरी म्हणजे लक्ष्मी स्वरूप आणि तिचे प्रत्येक पाऊल तुमच्या घरासाठी सुवर्ण संधी आहे. गुप्त मंत्र आणि पूजा विधी. गौरी पूजेसाठी फक्त वस्तूचा उपयोग नाही, तर मंत्रसिद्धता अंत्यप्रभाव महत्त्वाचे आहे. हे मंत्र हळू आवाजात किंवा मनातील उच्चारल्यास घरातील प्रत्येक कोपऱ्यात लक्ष्मीचा कृपा पसरते. गौरी मंत्र ओम श्री गौरी लक्ष्मी नमः हा मंत्र तोंड किंवा मन तोंडी किंवा मना मनात म्हणावा. मंत्र उच्चारल्यावर देवी प्रसन्न होते आणि घरात सोन्याहून पिवळे ऐश्वर्य ओसंडून व्हायला सुरुवात होती. मंत्र उच्चारण्याची वेळ सुवर्ण संधी प्रभावासाठी मंत्र सकाळी सात ते आठ वाजता उच्चारावा. दिवा प्रज्वलित करताना हा मंत्र म्हणल्यास घरातील नकारात्मक दूर होते. मंत्रसिद्ध पूजा पद्धत. उजव्या हाताने हळद, दूध, अक्षदा, बत्तासे देवीला अर्पण करावेत. प्रत्येक अर्पण करताना ओम श्री गौरी लक्ष्मी नम मंत्र म्हणावा. यामुळे घरातील लक्ष्मीचा प्रवेश सोनपावलांनी होतो आणि घरातील सर्व सदस्य धनलक्ष्मीने घरातील भरभर भरभराटी आणतात. घरातील प्रत्येक कोपऱ्यात दू दीप प्रज्वलित ठेवा. घरातील प्रत्येक कोपऱ्यात दीप ठेवणे लक्ष्मीला आव्हान आहे. दीप प्रकाश घरातील समृद्धी आणि सुख वाढवतो. साफसफाईसाठी नैसर्गिक वस्तूचा वापर करावा. घरातील स्वच्छता राखण्यासाठी हळद, तांदूळ, लवंग याचा वापर करा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. गौरी पूजनानंतर शांतता राखा. दोन तीन दिवस घरात शांती राहिल्यास देव देवी प्रसन्न होते.